नमस्कार मंडळी, मी अनिता तुमचं खूप सारं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपण गुरुवारी असे काय उपाय करू शकतो की त्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, धन, ऐश्वर आणि आपला गेलेला मान सन्मान, आणि जर तुम्ही खूप निराश असाल, हताश असाल, खूप मेहनत घेऊनही तुम्हाला म्हणावं असं यश मिळत नसेल तर तुम्ही काय उपाय करू शकता हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, आपल्या मनुष्याच्या जीवनामध्ये सुख आणि दुःख हे अविभाज्य असा भाग आहे. प्रत्येकजण हा सुख आणि समृद्धी आणि धन ऐश्वर मिळवण्यासाठी खूप मेहनत घेत असतो, परंतु काही वेळा असंही घडतं की तुम्ही खूप मन लावून अगदी प्रामाणिकपणे त्या कामाला 100% देऊनसुद्धा आपल्याला म्हणावं असं यश मिळत नाही आणि आपल्या या सर्व बाबींचा प्रभाव त्या व्यक्तीच्या जीवनावर होत असतो. मग त्यामुळे ती व्यक्ती मानसिक तणावामध्ये राहू लागते आणि त्याचा परिणाम त्या व्यक्तीच्या कुटुंबावर सुद्धा होत असतो. मग घरामध्ये सतत भांडणे होणं, कलह, वादविवाद, एकमेकांना दोष लावणं अशी खूप सारी संकटे त्या व्यक्तीच्या मागे लागतात. तर ही सर्व घरामध्ये पुरेसा पैसा न आल्याने ही आपल्याला आर्थिक संकट येऊ लागतात आणि पैशाची कमी असली की मानसिक तणाव वाढतो आणि नातेवाईकांमध्ये तसेच आपल्या कौटुंबिक नात्यामध्ये सुद्धा आपल्याला दुरावा निर्माण होतो आणि त्यामुळे त्या व्यक्तीला घरामध्ये आणि समाजामध्ये मान सन्मान मिळत नाही. अशी परिस्थिती जर कोणाची असेल तर त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा आहे असं तुम्ही समजून घ्या आणि हे सर्व नकारात्मक ऊर्जेमुळे होत असतं. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असल्याने त्या घरातील व्यक्तींना अनेक प्रकारची संकटांना सारखं तुम्हाला सामोरं जावं लागतं आणि अशा प्रकारची नकारात्मक ऊर्जा तुम्हाला दूर करण्यासाठी आपल्याला काही खास उपाय करायला पाहिजेत आणि ते गुरुवारच्या दिवशी आपल्याला करायचे आहेत. तसा तर आठवड्यातील प्रत्येक दिवस हा एखाद्या देवतेसाठी आणि त्या ग्रहासाठी समर्पित असतो. यानुसार गुरुवार हा आपल्या सृष्टीचे पालनहार श्रीहरी विष्णूंसाठी समर्पित आहे आणि या दिवशी गुरुग्रहाचे स्वामी बृहस्पती पण यांची सुद्धा पूजा केली जाते. त्यामुळे गुरुवारी बृहस्पतीला प्रसन्न करून आपण सुखमय जीवन आणि सुखसमृद्धी, मान सन्मान, ऐश्वर आपण मिळवू शकतो. फक्त उपाय योग्य पद्धतीने करायला पाहिजेत. बृहस्पतीला 9 ग्रहामध्ये गुरुची उपमा दिलेली आहे आणि बृहस्पतीला एक सौभाग्यशाली ग्रह आणि मंगलकारी देवता मानलं जातं. तर या 5 तत्वामध्ये आकाश तत्वाचे अधिपती असल्याने त्यांचा प्रभाव खूप व्यापक असतो आणि आपण बृहस्पतीची जर पूजा केली तर आपण ह्या सर्व संकटातून सुटका आपली होऊ शकते. बघा, बृहस्पती देवगुरु हे बृहस्पतीला पिवळा कलर हा खूप प्रिय आहे, म्हणून त्यांना पिवळ्या रंगाच्या वस्तू अर्पण केल्या जातात आणि त्यांना प्रसन्न केले जाऊ शकते. घरामध्ये दररोज वापरल्या जाणाऱ्या हळदीचे ज्योतिषशास्त्रानुसार खूप महत्त्व आहे. त्यामुळे हळदीचा वापर आपण पूजापाठ आणि शुभकार्यात करत असतो. ज्योतिषशास्त्रानुसार हळदीचा संबंध हा बृहस्पती आणि भगवान विष्णूंशी संबंधित असतो. त्यामुळे आपण गुरुवारच्या दिवशी अगदी सोप्या पद्धतीने उपाय करून आपल्या जीवनातील कितीही कठीण समस्या असेल, कितीही संकट असतील तरीही त्यांना आपण दूर करू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हळदीचे काही उपाय सांगणार आहे. हे छोटे छोटे उपाय केल्याने तुमच्या राशीतील गुरु बृहस्पती ग्रह मजबूत होईल. उपाय सांगायला सुरुवात करण्याआधी मी तुम्हाला एक विनंती करते की व्हिडिओला लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि तुम्हाला असे जर देवी देवतांच्या व्रतांच्या माहितींचे उपाय या संबंधित जर व्हिडिओ ऐकायला आवडत असतील तर तुम्ही लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीवर सुद्धा प्रेस करून सर्व नोटिफिकेशन तुम्ही ऑन करा. म्हणजे तुम्हाला जेव्हा पण मी चॅनलवर नवीन व्हिडिओ अपलोड करील तर सर्वात आधी तुम्हाला त्याची नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्हाला सर्वात आधी तो व्हिडिओ पाहायला मिळेल. आणि व्हिडिओ पाहत असताना कमेंटमध्ये लिहा जय लक्ष्मी माता. तर मंडळी, जसं की मी सांगितलं, गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णू यांना समर्पित आहे आणि भगवान श्री हरी विष्णूंना हळद ही खूप प्रिय आहे. तर भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी आपण गुरुवारच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाची कपडे घालून भगवान विष्णूंची पूजा केली पाहिजे आणि श्रीहरीच्या पूजेमध्ये आपण हळदीचा उपयोग आपल्याला जरूर करायचा आहे. तर बघा, हळदीचा त्यांना गंध लावायचा आहे. तर तुम्ही या दिवशी पूजा सुरू करण्याच्या वेळेस सर्वात आधी तर दीप प्रज्वलित करून घ्यायचा. त्यानंतर तुम्ही जेव्हा त्यांना आपण जर तुम्ही मूर्ती असेल तर तुम्ही त्यांना अभिषेक करू शकता किंवा फोटो असेल तर स्वच्छ पुसून त्याला तुम्ही थोडासा हळदीचा गंध तयार करून तो भगवान विष्णू यांना तो लावायचा आहे. आणि शक्यतो तुम्हाला त्यांच्या पूजेमध्ये पिवळ्या रंगाची फुले त्यांना अर्पण करायची आहे. आणि एक गोष्ट इथे मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला एक लक्षात घ्यायची आहे की ती म्हणजे आपल्याला फक्त भगवान विष्णूंचीच पूजा न करता या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची आहे. आणि आपल्याला इथे भगवान विष्णूंना हे बघा, जेव्हा तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची दोघांचीही पूजा करता आणि शेवटी तुम्ही जो नैवेद्य दाखवता तर तुम्ही नैवेद्य पण दाखवा, पण त्या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंना एक तुळशीचे पान अर्पण करायचे आहे. त्याने तुम्हाला त्या पूजेचे संपूर्ण फळ मिळतंच, तसेच तुमच्या जीवनामध्ये कशाचीही कमी पडत नाही.
तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळतं. तुम्हाला म्हणजे जर तुमचा गेलेला मानसन्मान तो पुन्हा मिळतो किंवा तुमची समाजामध्ये खूप प्रतिष्ठा वाढते. तर बघा, पूजा करतेवेळी आपल्याला स्वतःच्या कपाळीसुद्धा थोडासा हळदीचा टिळा लावायचा आहे. त्याने तुमच्या राशीतील गुरु बृहस्पतीची तुम्हाला कृपा प्राप्त होईल. आपला गुरुग्रह मजबूत होण्यासाठी गुरुवारी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये 1-2 चिमूट अशी हळद तुम्ही टाकून त्याने आंघोळ करायची आहे. अशी जर तुम्ही पाण्यामध्ये 2 चिमूट हळद टाकून त्याने आंघोळ केल्याने तुमचा गुरुग्रह हा मजबूत होतो. त्यामुळे प्रत्येक अडचणी ह्या तुमच्या सुटू लागतात आणि तुमचे कितीही संकट असतील तर ते बघा ते हळूहळू कमी होऊ लागतात. तर आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. आणि हा एक उपाय ज्यांचा विवाह जुळत नाही, काही ना काही अडचणी येतात, त्यांनासुद्धा हा विवाही संबंधित ज्या काही समस्या असतील तर त्यांच्याही त्या सुटतील. आणि गुरुग्रह मजबूत झाल्याने नोकरी व्यवसायामध्ये सुद्धा आपल्याला यश मिळत असतं. आणि आपण जे काही कामं आपण सुरुवात केलेली आहे त्यामध्ये आपल्याला सक्सेसफुल मिळतं. तर बघा, त्यानंतरचा उपाय म्हणजे आपण आंघोळ झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. तर त्या पाण्यामध्ये सुद्धा आपण थोडीशी हळद टाकायची आणि मग ते पाणी सूर्यदेवांना अर्पण करायचं आहे. असं केल्याने तुमचा गुरुग्रह हा मजबूत होतो आणि आपल्या जीवनामध्ये तुम्हाला सुखाची प्राप्ती होते. तर बघा, त्यानंतरचा गुरुवारी करण्याचा उपाय म्हणजे तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही कधीही फरशी पुसायची नाही, परंतु आपण गुरुवारच्या दिवशी सकाळी जेव्हा आपण झाडू मारून घेतो किंवा झाडू मारून घेतल्यानंतर तुम्ही पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून ते पाणी थोडं थोडं संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे. असं केल्याने तुमचं घर हे शुद्ध होऊन घरातील नकारात्मक ऊर्जा दूर होऊन घरामध्ये सकारात्मक ऊर्जेच्या लहरी तयार होतात. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर हळद आणि चंदनाने तुम्ही एक हळद आणि चंदनाचा मिक्स करून तुम्ही स्वतःला टिळक लावायचा आहे. बघा, हा उपाय तुम्ही कोणत्याही शुभ कार्यासाठी जेव्हा घरातून बाहेर जाता त्यावेळी हा उपाय जरूर करायचा आहे. बघा, कुणी तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जाता किंवा एखादी महत्त्वाची बोलणी करण्यासाठी जेव्हा तुम्ही बाहेर जाता तर अशा वेळी हा नक्की उपाय तुम्ही करून बघा. त्याने तुम्हाला तुमच्या प्रत्येक कार्यामध्ये तुम्हाला यश जरूर मिळेल.
त्यानंतरचा उपाय, जेव्हा तुम्ही घरामध्ये खूप आर्थिक समस्यांना जेव्हा झुंजत असता किंवा घरामध्ये तुमच्याकडे पैसेच नसतात आणि खूप कर्ज वाढत असतं, तर अशा वेळेस ते दूर करण्यासाठी आपण भगवान श्री हरी विष्णू यांना प्रसन्न करण्यासाठी प्रत्येक गुरुवारी हातात थोड्याशा अक्षदा घेऊन त्यावर थोडीशी हळद घ्यायची आहे आणि तुम्हाला हे सर्व हातामध्ये घेऊन तुम्हाला विष्णू सहस्रनामाचा एक पाठ करायचा आहे. असं केल्याने तुम्हाला तुमच्या आर्थिक समस्यातून सुटका मिळेल आणि तुमचं कितीही कर्ज असेल तर ते सुद्धा तुमचं म्हणजे कर्ज सर्व दूर होण्यास मदत होईल. म्हणजे हे बघा, कष्ट केल्याशिवाय तर कष्टाला पर्यायच नसतो, परंतु कष्टाला नशिबाची सुद्धा साथ मिळते किंवा आपल्याला जर आपल्या गुरूंचा आणि आपल्या देवतेचा जर आपल्या डोक्यावर वरद हस्त असेल तर बघा आपल्याला प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. परंतु इथे आपल्याला स्वतः आधी प्रयत्न करायचे आहेत, कष्ट करायचे आहेत आणि त्या कष्टाला फक्त आपल्याला देवतेची साथ मागायची आहे. तर अशा वेळेस आपल्याला बघा, जेव्हा आपण असे काही छोटे छोटे उपाय करतो आणि त्याचबरोबर प्रामाणिकपणे कष्टसुद्धा करतो तर त्यावेळेस आपल्याला नक्कीच यश मिळतं. तर हा उपाय तुम्ही जर दर गुरुवारी सातत्याने जर केला तर तुमचे अडलेली कामेसुद्धा सर्व मार्गी लागतील आणि तुम्हाला यश प्राप्त होईल. बघा, त्यानंतरचा उपाय म्हणजे जर तुम्हाला घरामध्ये वास्तुदोष जाणवत असेल तर घरातल्या प्रत्येक रूमच्या कोपऱ्यामध्ये तुम्ही थोडीशी हळद शिंपडायची आहे. त्याने बघा घरातला वास्तुदोष हा दूर होतो. त्यानंतरचा उपाय तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, हळदीचं लेपन केल्याने घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही. कारण बघा, हळद ही अशी एक वस्तू आहे म्हणजे की ती नकारात्मकता खेचते. म्हणजे जेव्हा जर आपण घराच्या मुख्य दरवाजावरच तिला जर आपण हळदीचं लेपन करतोय तर ती नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यामुळे घरातील महिलेने प्रत्येक गुरुवारी हे घराच्या उंबरठ्यावर तुम्हाला मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला हळदीचं लेपन हे जरूर करायचं आहे. त्यानंतरचा उपाय म्हणजे तुम्हाला हळदीने मुख्य दरवाजावर तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. बघा, स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक मानलं जातं आणि हे स्वस्तिक चिन्ह अतिशय शुभ असतं. ते तुमच्या घरामध्ये येणाऱ्या नकारात्मक ऊर्जेला शोषून घेतं. स्वस्तिक काढल्याने घरातील वास्तुदोष हा दूर होतो, तसेच घरामध्ये सुखसमृद्धी येते आणि धनामध्ये वाढ होते. त्यानंतर तुम्हाला हा एक म्हणजे तुम्ही याला उपायसुद्धा समजू शकता किंवा आपण एक टिप्स अशी सुद्धा म्हणू शकतो. बघा, गुरुवारी कोणालाही पैसे उधार देऊ नका किंवा कोणाकडून पैसे उधार घेऊही नका.
त्यानंतर तुम्ही गुरुवारच्या दिवशी सायंकाळी जेव्हा दिवा लागण्याच्या वेळी दिवा लावताना दिवामध्ये 2 लवंग टाकून दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपण गुरुवारी आणि शुक्रवारी शक्यतो आपल्याला देसी तुपाचाच दिवा लावायचा आहे. म्हणजे आपण त्याला गावरान तूप असं म्हणतो, तर ते आपल्याला गावरान तुपाचाच आपल्याला गाईच्या आपल्याला दिवा लावायचा आहे. बघा, हा दिवा लावल्याने माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे खूप प्रसन्न होतात आणि त्यांची कृपादृष्टी सदैव आपल्यावर राहते. त्यानंतरचा तुम्ही गुरुवारी उपाय करू शकता. म्हणजे तुम्ही गुरुवारच्या दिवशी जर तुम्ही हळद दान केली, बघा एखाद्या गरजू व्यक्तींना किंवा असे खूप लोक असतात की त्यांना म्हणजे काही घ्यायलासुद्धा पैसे नसतात, तर अशा लोकांना तुम्ही हळद दान करायचे आहे. तर हळद दान केल्याने तुमच्या आरोग्याविषयीची कोणतीही समस्या असू द्या ती दूर होते. तर मंडळी, आपल्या जीवनामध्ये आणि राशीनुसार ग्रहांची स्थिती तर बदलतच राहील. कधी ग्रह आपल्यासाठी शुभ असतील आणि ते त्यांचा चांगला प्रभाव देतील, तर कधी त्यांचा ते अशुभ परिणाम पण आपल्यावर होत राहील. तर तुम्ही जर यापैकी एक जरी उपाय दर गुरुवारी न चुकता जर करत राहाल, म्हणजे कोणत्याही जर उपाय तुम्ही करत असताना तर त्यामध्ये सातत्य पाहिजे. बघा, जर तुम्ही असे सतत हे जर गुरुवारचे उपाय करत राहिले तर बघा तुमचे संकट अजिबात राहणार नाही आणि तुमच्यावर सदैव गुरूंची ही कृपादृष्टी राहील. तुमची कितीही मोठी समस्या असू द्या ती सुद्धा राहणार नाही किंवा ते काही प्रमाणात तरी नक्कीच कमी होईल. त्यामुळे प्रत्येक गुरुवारी यापैकी जास्तीत जास्त उपाय तुम्ही करण्याचा प्रयत्न करा आणि आपल्यावर गुरुचा प्रभाव शुभ करून घ्या. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला या संबंधित अजून कोणत्या प्रकारची जर माहिती हवी असेल, म्हणजे तुम्हाला माझ्याकडून कोणते नवीन व्हिडिओ पाहायला आवडतील तर ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. सर्वांना श्री Swami Samarth.